काझड शिंदेवाडी मैदानाचा गट क्रमांक नऊ सुटला. या गट क्रमांक नऊमध्ये टॉपचा पायरा आपला पळताना दिसतोय. मी अपडेट दिली होती, गट क्रमांक नऊमध्ये निसर्ग गार्डन कात्रज या नावाने चिठ्ठी आहे आणि या घाटातच आपल्याला सुंदर बॉस आणि पायरा होतो तो मल्हार. तुफान असा स्पीड लागला आणि गाडीने खुला असा सेमी गटपास केला आहे आणि गाडीवरती होते सचिन मामा, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. वजीर किंवा सुंदर बॉस या गटात पळेल ही अपडेट दिली होती आणि त्याच गटात आपला सुंदर बॉस आणि मल्हार पळताना दिसला. तुफान असं स्पीड लागला, बॉससुद्धा फुल फ्रेश आहे. आणि मित्रांनो, वय वाढतंय तसा अजून पळतोय, तीच रग तीच धमक, जसा काळ गाजवलाय तसाच आत्तासुद्धा पळतोय सुंदर बॉस. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, सुंदरला साथ भेटली की सुंदर मैदान गाजवतोच. अखंड महाराष्ट्रात बैलगाडा प्रेमी म सुंदरचे चाहते भरपूर आहेत आणि तो कधीच चाहत्यांना नाराज करत नाही. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.